गडहिंग्लज तालुक्यातील हसूर, चंपू, माधळ, हिटणी, हनिमनाळ, हेब्बाळ, मुतनाळ, निलजी, हिटणीसह अर्धा तास पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गातून समाधान झाल्याचं दिसून आलं. गेल्या आठ दिवसापूर्वी वादळ पावसानं चांगलीच हजेरी लावली होती. त्यामुळे शेती कामात खत टाकणे, शेतीची कामं जोरात सुरू आहेत. गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास वादळी पावसाची अर्धा तास पाऊस झाला. त्यामुळे माधाळ गावची यात्रा सुरू असल्यानं यात्रेकरूंची तारांबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळालं. अर्धा तास पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गातून समाधान झाल्याचं दिसून आलं. गेल्या आठ दिवसांपूर्वी वादळी पावसानं हजेरी ला- चांगलीच लावलेली होती. आठ दिवसानंतर पुन्हा गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास वादळी पावसाची अर्धा तास पाऊस झाला. त्यामुळे शेती कामाला चांगलाच पाऊस झाल्यानं शेतकरी वर्गातून समाधान दिसून येत आहे. याशिवाय माधाळ गावची यात्रा सुरू असल्यानं यात्रेकरूंची तारांबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.